नमस्कार सर्व अ, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा अ, शेतकऱ्यांना सुमिटोमो केमिकल्सतर्फे पुन्हा एकदा नमस्कार करतो. आज रोजी आपण स्वाधीन, सेलक्रॉन आणि विद्युतचा परिणाम कापूस पिकामध्ये काय आहे हे पाहण्यासाठी आपण अ, सुग्रीवराव मुंडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. गाव कुठलं आपलं?
पिंपळाची वाडी.
पिंपळ्याच्या वाडी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड इथं आलेलो आहोत. तर अ, यांनी एक सहा सात दिवसाखाली काय काय मारलं होतं या प्लॉटवर?
अं, स्वाधीन, सिल्क्रॉन आणि इदो.
विद्युत, म्हणजे सेलक्रॉन, स्वाधीन आणि विद्युत.
हो.
बरं, सेलक्रॉन तुम्ही माग मी आज तुमच्यात ऐकलेलं आहे की मागच्या पाच सात वर्षापासून, दहा वर्षापासून सेलक्रॉन वापरता. सेलक्रॉन का वापरता?
अंडी, ल- गुलाबी बोंडाळी येऊ नये म्हणून आणि थ्रिप्स येऊ नये म्हणून.
हां. बरं, तुम्ही आता हे मागचे दोन स्प्रे सेलक्रॉनचेच झालेत.
सिल्क्रॉनचे, हो.
हां, पण त्याच्यातला अनुभव काय तुम्हाला? गुल सेलक्रॉन वापरल्यामुळं गुलाबी येत नाही.
गुलाबी बोंडाळी नंतर येऊ नये याच्या ह्या येत नाही
बरं, मागच्या वर्षी तुम्ही याला सोडलं होतं सेलक्रॉनला,
तर बोंडाळीनं व पूर्ण शेती गेली. हो,
घेती गेली, म्हणून यावर्षी कंटिन्यू तुम्ही सेलक्रॉन घेतलेला आहात गुलाबी बोंडाळीसाठी.
सिल्क्रॉन, हो. हो सर, हो.
बरं, दुसरा आता आपण यावर्षी नवीन अनुभव आहे, तुम्ही स्वाधीन आणि विद्युत मारलात.
हो.
बरं, ह्या किती दिवसाखाली मारला त्या प्लॉटला दाखवा.
याला एक सहा सहा सात दिवस झाले.
बरं, काय परिणाम झाला तुम्हाला वाटतं?
आता हे चापा जवळजवळ येणे.
पात्याची संख्या मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि पात्याची साईज मोठी झाली.
हो. आणि म- मोठी झाली, फांद्या वाढायला सुरुवात झाली.
आता हे बघू शकता आपण, त्यात इथं किती आहे चापे मापा बरं याच्यावर?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा आणि इथे सात आठ, म्हणजे अजून पुढे यायला सुरू झालेलं आहे.
सात. हम्म. वेळ, हो हो
अशा प्रकारे स्ट्रॉंग पाते निघायला सुरू झाले.
सुरू झाले, हो.
आणि दुसरं कलर
कलर काळा, खत घातल्यासारखा झाला साहेब.
खत झाला, कंडिशनमध्ये आला, प्रत्येक जण आल्यानंतर हे केलं.
हा, हो. हा, कंडिशन.
बरं, मला इथं सांगा, आपण एक प्ला इथं सुटलं होतं तुमचं फवारताना, त्याच्यातला फरक काय या बरं दाखवा.
हो
हे बघा, आपण सगळीकडे पाहू शकतो पात्याची संख्या किती मोठ्या प्रमाणात वाढली आणि पान किती असं डार्क ग्रीन झालेलं आहे.
हो.
आणि
बघा साहेब, इथून वर फवारणी केलेली आहे आणि हे हे इतकं जागा सुटलेला आहे.
हा आता इकडे नाही, एवढा भाग सुटलेला होता, बरोबर आहे.
हा, हो.
तर आता काय फरक दिसतो? आता हे बघा, पात्याची तुम्ही हे कलर पहा, पान छोटा आहे, हं, आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्ही इकडे बघू शकता हे किती डार्क ग्रीन आणि फुलं मोठ्या प्रमाणात तुमच्या या प्लॉटमध्ये दिसत आहे.
पात्याची लांबी आहे, कलर पिवळटपणाचा आहे. हो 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 हो
मग सगळेजण विद्युत वापरायला पाहिजे.
हो आपल्याला
सेलक्रॉन, स्वाधीन, विद्युत कंपल्सरी, खूप सुंदर आहे.
हो, कंपल्सरी कंपल्सरी. हो हो.
बरं, आता उरलेल्या प्लॉटला तुम्ही आणलेला आहात.
आणलो ना.
बरं, सेलक्रॉन चाळीस मिली, स्वाधीन पन्नास ग्रॅम आणि विद्युत पाच मिली वापरले.
हो. पाच किलो. हो हो साहेब.
बरं, चालेल, धन्यवाद.
हो. हं. हो, धन्यवाद धन्यवाद.